तमाम जावळीकरांना सप्रेम जय हरी. बंधू आणि भगिनींनो, आपण चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उत्पादन शुल्क मंत्री, त्याचप्रमाणे उत्पादन शुल्क विभाग, पोलीस प्रशासन यांना निवेदन देऊन जावळी तालुक्यामध्ये सुरू असणारे अवैध व्यवसाय, अवैध दारू विक्री, अवैध मटका धंदे बंद व्हावेत अशा पद्धतीचं निवेदन दिलं होतं. त्यानंतर माननीय उत्पादन शुल्क विभागानं माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक बैठकीचं आयोजन केलं. त्यामध्ये सुद्धा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या चळवळीचं कौतुक करून या चळवळीला आपण मदत करायला पाहिजे, कर्तव्य भावनेतून आपण मदत केली पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलं. आणि निश्चित पद्धतीनं आपल्याला माहीत आहे की गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये या तालुक्यामध्ये या चळवळीचा जो परिणाम आहे, या आंदोलनाचा जो परिणाम आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत सुद्धा अवैध दारूबंदी समितीची मीटिंग संपन्न झालेली आहे. गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये तालुक्यातील अनेक गावातून, अनेक विभागातून महिला भगिनी, युवक आम्हाला फोनद्वारे आपल्या गावामध्ये सुरू असणाऱ्या अवैध व्यवसायांची माहिती देत आहेत आणि म्हणून उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस प्रशासन सुद्धा निश्चित निश्चित पद्धतीने कारवाई करते. त्याबद्दल या पोलीस प्रशासनाचा आणि उत्पादन शुल्क विभागाचा आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. परंतु खरं तर पंधरा ऑगस्टची मुदत ही काल संपलेली आहे आणि आजपासून आपला लढा सुरू होतोय. आजपासून ज्या गावामध्ये अवैध दारू विक्री होईल त्या ठिकाणची दारू पकडून आपण स्वतः उत्पादन शुल्क मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांना भेट देणार आहोत. मी जावळीकरांना विनंती करतो, सतरा वर्षापूर्वी आपण दारू दुकानमुक्तीचा लढा उभा केला आणि तो यशस्वी केला आणि देशातील पहिला दारू दुकानमुक्त तालुका म्हणून आपण नावलौकिक प्राप्त केला. पण आता दारू दुकानमुक्तीकडून आपल्याला दारूमुक्तीकडे जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रबोधन, प्रचार, प्रसार आणि उपचार याद्वारे आपल्याला ही चळवळ पुढे नेत असताना मी तालुक्यातील सर्व ग्रामस्थ महिला भगिनींना विनंती करेल, मुठभर दारू विक्रेते अख्ख्या गावाला भारी नसतात. त्या पद्धतीनं आपण गावामध्ये आता महिला मंडळ सक्षम केली पाहिजेत, दारूबंदी महिला कमिटी स्थापन केल्या पाहिजेत गावागावामध्ये, ग्राम सुरक्षा दल आपण स्थापन केली पाहिजेत. युवक मंडळांनी सुद्धा आपलं राष्ट्रीय कर्तव्य समजून या चळवळीमध्ये सहभाग घेतला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि या मंडळांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये जे दोन चार दारू विक्रेते असतात त्यांना जरब बसवण्यासाठी आपण ही माहिती आम्हाला किंवा पोलीस प्रशासनाला किंवा उत्पादन शुल्क विभागाला आपण कळवली पाहिजे. मी जे सोबत निवेदन देणार आहे त्यामध्ये सुद्धा आपण या सर्वांचे मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर आपल्याला देणार आहोत, त्यावरती आपण तक्रारी करू शकता. तर निश्चित पद्धतीनं मी आपल्याला विनंती करतो की गेल्या पंधरा दिवसामध्ये ज्या पद्धतीनं आपण आम्हाला माहिती पुरवलीत, या पुढच्या काळामध्ये सुद्धा दारूमुक्तीकडे वाटचाल करत असताना आपण सर्वांनी आम्हाला वेळोवेळी माहिती द्यावी, माहिती कळवावी आणि निश्चित पद्धतीनं आपण हा तालुका दारूमुक्तीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी सक्षमपणे पुढे हातात हात घालून काम करूया अशा पद्धतीची मी विनंती करतो. गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना हा लढा आणखी आपल्याला तीव्र करायचा आहे, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि दारू दुकानमुक्त झालेला तालुका आपल्याला दारूमुक्तीच्या दिशेने घेऊन जायचा आहे, एवढी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.